डॉक्टर साहेब मागच चालला पार.
चला बसा एकदा, म्हणजे प्रोसिजर पूर्ण. शाल द्या, शाल शाल. ते उघडा नाही इकडे.
ते पडदा उघडा ना.
सभापती साहेब, किती वय आहे तुमचं? 27व्या वर्षी सभापती पदाचा मान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मिळाला. ह्या मागचं कारण पंकजाताईंनी काहीतरी विचार केला असेल, कारण तुमच्या दुसऱ्या पिढीला भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी परंपरा आहे. संजय पाटलाच्या माध्यमातून मुंडे साहेबांच्या बरोबर अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा केज तालुक्यातला कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे ओळख होती, त्यांना बघितलं जात होतं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी तसंच काम सुरू केल्यामुळे हे निष्ठेचं फळ तुम्हाला या ठिकाणी पंकजाताईंना मिळालं. तसंच आपले भगवान केदार सुद्धा 20 वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम करतात. त्यांना त्या ठिकाणी पंचायत समितीला इतक्या बहुसंख्य मतांना ते निवडून आले आणि आज उपसभापती म्हणून या ठिकाणी विराजमान होण्याचा मान त्या ठिकाणी मिळाला. म्हणजे हे सगळं करण्यामागं ताईचा हा उद्देश आहे की सगळ्या निष्ठावानाला सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे आणि त्या माध्यमातून जी लोक मुंडे साहेबांच्या प्रवासामध्ये, मुंडे साहेबांच्या संघर्षामध्ये 40 वर्ष पार्टीच्या बरोबर संघर्ष करीत राहिली, ज्या लोकांना जाणीवपूर्वक सत्तेच्या लाभापासून वंचित ठेवण्याचं काम जुन्या लोकांनी केलं, त्या लोकांवर अन्याय होऊ नये यासाठी ही सगळी निष्ठावान मंडळी या ठिकाणी बसले. त्याचं जे जिवंत उदाहरण काल जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा त्या ठिकाणी सविताताई विजयकुमार गोल्हार झाल्या.
आज ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवला होता त्या पंचायत समितीचे नवनिर्वाचित सभापती, उपसभापती, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते संतोषदादा हंगे, आपले डॉक्टर साहेब थोरात साहेब, जिल्हा परिषदच्या सदस्या डॉक्टर थोरात, आपले मुंडे, भागवतराव नेटके, पंचायत समितीचे सदस्य आता त्यांचंच नाव घ्यावं लागेल, साठे, ठोंबरे, अजून कोण आहेत मेंबर, आमचे घुले काका, भांगे दादा, भगवानराव केदार, माजी सभापती, माजी उपसभापती, तालुक्याचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, विविध पक्षाचे सर्व कार्यकर्ते, नेते, जमलेल्या बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं आपल्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कामाची सुरुवात ह्या ठिकाणी झालेली आहे. कारण पंचायत समिती ही आपली आज आपल्या ताब्यात आलेली आहे. काल जिल्हा परिषद सुद्धा आपल्या ताब्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आणि निश्चितच जे मुंडे साहेबांचं स्वप्न होतं की गल्ली टू दिल्ली हे सरकार आपलं पाहिजे आणि ज्या सरकारमध्ये आपलं काम सामान्य लोकांचं झालं पाहिजे, कारण गेल्या 15 वर्षापासून सातत्यानं विरोधामध्ये संघर्ष करून त्यांनी ही सामान्य जनता ह्या ठिकाणी टिकून ठेवली होती आणि ती सामान्य जनतेचं आपण कुठलं तरी देणं लागतो. या माध्यमातून कालच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदला 19 लोकच भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. कारण काल ज्यावेळेस 19 सदस्य निवडून आले त्यावेळेस ताईनं अतिशय तळमळ व्यक्त केली की ज्या ठिकाणी आता जरी आपले मित्र पक्षाचे विड्याचे उमेदवार जरी निवडून आले असले तरी ती जागा सुद्धा आपली भारतीय जनता पार्टीच्या हक्काचीच होती. भोगलवाडीची जागा सुद्धा हक्काचीच होती, आपली चनईची जागा सुद्धा हक्काचीच होती. आणि ज्या ठिकाणी कुणीच लढायला तयार नव्हतं ती इसुपडगाव जागा सुद्धा आम्ही तिथपर्यंत आणली होती, परंतु काही लोकांना बघवलं नाही, त्यांना सहन झालं नाही आणि ते साहजिकच आहे सहन न होणं सुद्धा. तो सुद्धा मी एक माझा बहुमान समजतो की मी जर पडलो नसतो तर इतक्या जवळ मुख्यमंत्र्याच्या आणि यांच्या जवळ गेलोच नसतो. सगळे ही लोक आहेत करून आज ज्या लोकांना मी पडलेल्याचा आनंद आहे त्यांना सुद्धा मी अजून जास्त आनंदी राहावं अशा शुभेच्छा देतो. परंतु भविष्य काळामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी काम करीत असताना रमेश आडसकर ज्यावेळेस एका पक्षाचं काम करतो त्यावेळेस त्याच पक्षाचा असतो. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा ज्यावेळेस राष्ट्रवादीचं काम करतो त्यावेळेस राष्ट्रवादीचाच असतो. आता बरेचसे लोक इथं असे आहेत की वर लोकसभेला फुल म्हणतात आणि पंचायत समितीला घड्याळ म्हणतात, असे सुद्धा लोक या ठिकाणी बघितलेले आहेत. माझी विनंती की त्यांनी एक तर फुल तरी म्हणावं नाही तर घड्याळ तरी म्हणावं. कारण कुठलंही काम करीत असताना आपण ज्यावेळेस पक्षाच्या निष्ठा ह्या ठिकाणी बाळगतो त्यावेळेस मला वाटतंय पक्षाच्या निष्ठा ह्या ठिकाणी बाळगाव्या आणि सांगतो. कारण आता कार्यकर्त्याच्या निवडणुका संपलेल्या आहेत, कुणी कुणाची बरोबरी केली, कुणी कुणाला मागं पुढं केलं, त्याचा भविष्य काळात आपण आपल्याला काही हिशोब करता आला तर करू, नाही तर सोडून देऊ. पण जायचं एका पक्षाचं आणि खायचं दुसऱ्याचं, अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. परंतु आमची बारी झाली आता, ज्यांची ज्यांची बारी येणार आहे त्यांच्यासाठी काही करता आलं तर करू, नाही तर ते बी सोडून देऊ. परंतु आज उद्याच्या भविष्य काळामध्ये ज्या लोकसभेच्या आणि ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या दोन्ही निवडणुकीमध्ये खालीवरी फुल करा एवढीच विनंती ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आणि निश्चित येणारा काळ ज्या पद्धतीनं संतोष दादांनी सांगितलं की तुमचं वय हे 27 वर्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा या तालुक्यामध्ये 20-25 वर्ष राजकारण करून आपलं नाव ह्या ठिकाणी चालू करायचंय. आपल्या सर्व लोकांबरोबर युवा टीमला घेऊन भविष्य काळामध्ये पंकजाताईला काम करायचंय. त्या पंकजाताईच्या यादीमध्ये सुद्धा तुमचं नाव त्या ठिकाणी असावं. निश्चितच येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचा काळ आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचीच सत्ता त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळं जे आपले बाउंड्रीवरचे लोक आहेत त्यांनी सुद्धा एक तर इकडं तरी यावं नाही तर तिकडं तरी जावं. आम्हाला कोणी विरोध केला आम्ही त्याला सुद्धा इकडं आमच्याकडे आला तरी त्याचं स्वागत करू. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुढचे 20 वर्ष या तालुक्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी नेऊ. कारण आता आमचे बाप्पा चिरंजीव सुद्धा म्हणजे चेअरमन सुद्धा आता आपले मित्र पक्ष झाल्यामुळं त्यांचा आणि यांचा तर काही सुद्धा विषय नाही. त्यांचं ज्यावेळेस राष्ट्रवादीकडून तिकीट कटलं, बाप्पाचा मला फोन आला, मी म्हणलं या इकडं बापूला समजून सांगू आपण. तर ते म्हणले एकदा तिकडूनच घेतो आणि पुन्हा हे करतो. परंतु निश्चित आज सर्व टीम या ठिकाणी चांगली जमलेली आहे. सर्व टीमची एकच आशा आहे की आमचे कामं या ठिकाणी झाले पाहिजेत आणि निश्चितच आपण सुद्धा सर्व कार्यकर्ते मिळून कुठलाही गट तट न करता जे जे काम आमचे असतील ते कामं आमचे त्या ठिकाणी करावेत. आता आम्ही इसुबडगावमधून निवडणूक लढविली, आम्ही चणे आपल्या याच्या चिंचोली माळीमधून निवडणूक लढविली, आडसमधून आमचे उमेदवार ह्या ठिकाणी निवडून आले होतो तर काही प्रश्नच नाही. आसरडो मधून उमेदवार निवडून आले, परंतु ते धारूर तालुका असल्यामुळे त्या ठिकाणचा प्रश्न नाही. परंतु ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ह्या ठिकाणी पडलेले आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या जे ज्या गावामध्ये आपण जर चांगलं काम केलं तर मला वाटतं आपला एकच तालुका येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक 4-5 तालुक्याची ती बरोबरी करील असं काम आपण येणाऱ्या काळामध्ये करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या एका डोळ्यामध्ये अश्रू आहेत, एका डोळ्यामध्ये आनंद आहे, कारण आज मुंडे साहेब आणि नाना पण हे माझं आनंद पाहायला उपस्थित नाही, त्यामुळे मला आज दुःख वाटतं. इथं बोलताना थोडं भावूक होत आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्यासाठी काम करू. आतापर्यंत आम्ही तळागाळामध्ये सर्वसामान्यात राहून काम केलंय, म्हणून आज आम्ही इथपर्यंत मी आज इथपर्यंत पोहोचलो. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठीच आम्ही लढत आलो. सर्वसामान्यांचे काम करण्याची आमची सर्वसामान्यासोबत नाळ जुळलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून स्वर्गीय मुंडे साहेबाचं जे राहिलेलं स्वप्न होतं, मुंडे साहेबाचं सर्वसामान्य लोकांसोबत जी नाळ होती ती नाळ येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून ह्याच्यापेक्षा जास्त कशी होईल याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आणि साहेबांचं आणि नानांचं नाव हे कधीही तुमच्या समोरून विसरणार नाही असं आम्ही ह्या पद्धतीत काम करू व पंकजाताईचे हात आम्ही या पंचायत समितीच्या माध्यमातून अजून बळकट करू. या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.